जगभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यात येते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 100पेक्षा अधिक देशामध्ये सध्याच्या घडीला साजरी होताना दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन करण्यात येते. ठिकठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीसाठी त्यांच्या प्रतिमाची हत्तीवरून असेल, घोड्यावरून असेल किंवा घोड्याच्या रथामधून आणि उंटावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तस्वीर ठेवून मोठ्या धूमधडाक्यात जयंती साजरी करण्यात येते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सगळ्यात प्रथम कोणी सुरुवात केली, त्याचप्रमाणे जयंती साजरी करण्यामागे त्यांचा नेमका हेतू काय होता आणि जयंती साजरी करून येणाऱ्या पिढीला, समाजाला नेमका संदेश काय द्यायचा होता, यावरतीच आजचा दृष्टिक्षेप. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. देशभरात दरवर्षी 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. हा दिवस भीम जयंती या नावाने ओळखला जातो. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. 1891 साली जन्मलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार होते. त्याचप्रमाणे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, कायदेतज्ञ, अर्थशास्त्रतज्ञ, त्याचप्रमाणे समाजसुधारक देखील राहिलेले आहेत. अशा या महामानवाची जयंती देशभरात साजरी करून सर्वजण त्यांना आदरांजली वाहतात. 14 एप्रिल 2025ला डॉक्टर आंबेडकर यांची 135वी जयंती आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाद्वारे भावी पिढीपर्यंत त्यांचे विचार पोहोचावे यासाठी त्यांच्या विचारांचा, योगदानाचा प्रचार आणि प्रसार केला जातो. आंबेडकर जयंतीचा इतिहास आणि महत्त्व काय आहे हेच जाणून घेऊया. माहितीनुसार आंबेडकर जयंती पहिल्यांदा 14 एप्रिल 1928 रोजी पुण्यामध्ये साजरी करण्यात आली. यासाठी सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी पुढाकार घेतला होता. तेव्हापासून दरवर्षी आंबेडकर जयंती साजरी केली जात आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील कित्येक देशांमध्ये स्थायिक असलेल्या भारतीय नागरिकही आंबेडकर जयंती साजरी करतात. आंबेडकर जयंतीचं महत्त्व. आंबेडकर जयंती साजरी करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे समाजात समता, बंधुता आणि न्यायाच्या विचाराचा प्रसार करणे हा मुख्यतः करून आहे. आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून संविधानाच्या निर्मितीमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी योगदान दिलंय ते भारताला एक आधुनिक, लोकशाहीवादी आणि समतावादी राष्ट्र बनवण्याचा एक प्रकारचा पायाच होता. त्यांनी महिला, मागासवर्गीय आणि दलित समुदायाच्या सक्षमीकरणासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा संदेश आजही लोकांना प्रेरणा देतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ज्यांनी साजरी केली ते सदाशिव रणपिसे मुख्यतः कोण होते?
डॉक्टर आंबेडकरांचा सगळ्यात प्रथम वाढदिवस पुणे शहरात 14 एप्रिल 1928 रोजी थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी साजरा केला. यामुळे ते या जन्मदिवसाचे म्हणजेच भीम जन्म उत्सव समारंभाचे शिल्पकार ठरले. ही प्रथा त्यांनीच सुरू केली. खडकीच्या पत्र विभागात दलित मंडळाचे अध्यक्ष असताना जयंतीचे औचित्य साधत त्यांनी आंबेडकरांची प्रतिमा चक्क हत्तीच्या अंबारीत ठेवली होती. यानंतर प्रभात फिल्मच्या कंपनीच्या रथातून उंटावरून प्रचंड मिरवणुका काढण्यात आलेल्या होत्या. जुन्या काळातील एक थोर सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख जनार्दन सदाशिव रणपिसे यांची राहिलेली आहे. रणपिसे यांचा जन्म सासवड येथे 24 ऑगस्ट 1898 साली झाला. ज्या काळात दलितांना शिक्षण संपादन करणे एक मोठे दिव्य होते, अशा काळात पुणे जिल्ह्यातील दलित समाजातील ते पहिले मॅट्रिक्युलेट झाले होते. यातच त्यांचे मोठेपण आहे. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये 2 वर्ष अध्ययन केले. 1918 ते 1921 या 3 वर्षात त्यांनी सन्मार्गदर्शक मंडळाची देखील स्थापना केली. सामाजिक सभा, संमेलनाचे व्याख्याने, नाटके प्रौढांकरता रात्रीचे शिक्षण वर्ग चालवले. सोबतच त्यांनी व्यायामशाळा काढून तरुण सुशिक्षित वर्गामध्ये नवचैतन्य निर्माण केले. विशेष म्हणजे महार सेवा दलाची त्यांनी स्थापना केली. या दलाचे कमांडर इन चीफ बनले. राजकारणात ते फारसे सक्रिय राहिले नाहीत, पण सामाजिक कार्यात त्यांचे योगदान फार मोठे आहे. त्या काळात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र 3000 रुपये तसेच प्रेस फंड 5000 रुपये, इमारत फंड जमवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्यांनी पुण्यात युवक परिषद भरवली होती. ही परिषद फक्त पुणे शहर किंवा जिल्ह्यातील मर्यादित नव्हती. यात तेव्हाच्या मुंबई प्रांतभरातून प्रतिनिधी आलेले होते. 1939च्या कायदे मंडळातही 14 प्रतिनिधी निवडून आलेले होते. याच्यामध्ये रणपिसे यांचे अतोनात मेहनत आणि योगदान राहिलेले आहे. महात्मा गांधी यांनी पुण्यामध्ये उपोषण सुरू केले होते. याच दरम्यान बाबासाहेब आंबेडकर पुणे शहरात येणार होते. त्यावेळीही बाबासाहेबांचा मुक्काम नॅशनल हॉटेलमध्ये होता. त्यावेळी रणपिसे यांनीच यात मोलाची कामगिरी बजावली होती. विशेष म्हणजे त्यावेळी सरकारी नोकरीमध्ये रणपिसे हे कार्यरत होते. अशा प्रकारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सगळ्यात प्रथम 14 एप्रिल 1928 रोजी पुणे या ठिकाणी सदाशिव रणपिसे यांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली आणि 1928 पासून आज तागायत आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही मोठ्या थाटामाटामध्ये साजरी आणि मोठ्या उत्सवामध्ये साजरी करण्यात येणार आहे.